शिजलेत आणि पाक पण छान झालेला आहे बघा. इलायची ती मस्त टाकलेली, लालसर तळलेले चांगले गुलाब.
हॅलो हाय नमस्ते, कसे आहात सर्वजण? तर आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे 2:30 वाजता. आता दुपारच्या 2:30 वाजलेले आहेत आणि विनू आज स्कूलला गेला होता आणि आला 1 वाजता. 1 वाजता आल्यावर थोडासा पाऊस झाला आणि तेव्हापासून कसं खेळतंय बघा, तुम्हाला दाखवते बघा. आल्यापासून इथं पत्र्याच्या पन्हाळीचं पाणी पडलंय आणि इथं चिखल खेळायला चाललंय, दोघांचं पण चिखल खेळायला चाललंय. हाय, स्कूलवरून आल्यावर अभ्यास करायचा असतंय का चिखल खेळायचं असतंय?
नसतंय.
काय नसतंय?
आता आई शिकवते की अभ्यास करायला.
आई शिकवते. मग स्कूलमध्ये कशाला जाता?
स्कूलमध्ये चालत शिकायला जाता.
शाळा शिकायला जाता? चला मग घरात आता मला टीचरनं काय काय शिकवलं म्हणून दाखवा. चला चल विनू, हाय हात बघू. चला धुवून या पटकन पटकन म्हणून दाखवा बरं. चला आरोही उठ,
हा, ह्याच्यात चिखल घालतो.
चल धुवून या पटकन.
चमचा धुवून, चमचा धुवून आता. तुकाला येऊ नको, मी नीट आहे.
बघा काय झालंय माझ्या कपड्यावर. तर काय झालंय सांगते, ही जी टिकला लाल लावलाय ना, ती टिकला लावताना काल भेड्याकडनं त्याची डब्बी असते ना, ती टिक्का लावायची लाल कलरची, ती फुटली होती वाटतंय, मला माहीत नाही. सगळ्या माझ्या हातावर पण झालं आणि इथं कपड्यांवर पण झालं बघा. हे धुतलंय मी तरी पण नाही जाईना. चला घरात पटकन, चला चला चला, इथं उभं राहा.
आज स्कूलमध्ये काय शिकवलं?
हां उभं राहा दोघं जण. दोघं तिथं पण सांगलं. हा आज काय शिकवलं टीचरनं? काय म्हणलं टीचर तुम्हाला?
बटका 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 राजा तुझे पिल्ले बाटले, एक पिल्लू हरवलं, बागेत लावून झोपलं.
हा
हा, दोघाच म्हणायचं संग.
हा दोघं पण म्हणा.
तिकडून आला पोलीस दादा, मी तू कोणाचा, मी माझ्या मम्मीचा, मम्मी जाते कामाला, मी जाते शाळेला.
ये अजून काय शिकवलं?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 20 19 8.
हा अजून?
हा किचन.
येले येले पावसा.
वेले वेले पावसा तुला देतो पैसा, आला कोटा पाऊस आला मोठा.
झिम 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 पाऊस आला.
हा हा, पाऊस आला झिम झिम झिम.
भांडण करायचं नाही.
चालू केलं का?
हा, आता कोणतं आजीनं कोंबडा कचकच कापला काय शिकवले ते?
आजी नका कोंबडा ग बाई कोंबडा ग बले.
तू पण म्हणा आरोही. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
कोंबडा ग बाई कोंबडा ग बाई. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
पुढचा.
अजून
ईबी.
आणि त्याच्या पुढचा आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा, त्याच्या पुढं काय आहे?
बदका मन बदका बदका नाच रे तुझी पिल्ली पाच रे.
हा, इथं उभारलंय. हा,
हा म्हणा.
एक पिल्लू हरवलं बाईक लावून लपलं. तिकडून आला पोलीस दादा मला तू कुणाचा मी माझ्या मम्मीचा. मम्मी जाते कामाला मी जातो शाळेला.
ये गुड बॉय.
पाऊस आला पाऊस आला जिम जिम gym.
आता ABCD म्हणा.
E B C D E F G H I J K L M N
हा
O P Q R S T U V
हा, V U W X Y Z.
U W X Y Z.
हा, ही विनूला बघा, काल आऊ आप्पा गेल्यावर नवीन चप्पल आणले, चप्पलच काढायचं नाव नाही, घरात सुद्धा चप्पलच घालून यायला लागलं बबड्या माझ्या. आणि ही आरोही.
म्हणजे चिमण्याचा ग कोण विचार करते का नाही?
<laughs>
म्हणजे बाबडीच्या ग कोण विचार करते का नाही ग? हा?
तर आजचा व्लॉग एंडपर्यंत बघा, खूप मज्जा असणार आहे आजच्या व्लॉगमध्ये.
हो हो.
आणि काल जो मी खवा करून ठेवला होता त्याचं गुलाबजामुन पण बनवायचं आहे. तर आज स्पेशल आपाच्या हातचं गुलाबजामुन असणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. पण गुलाबजामुन होते का नाही ते पण मला पण खरं माहीत नाही, कारण की आपाला सांगितलं आहे मी आणायला म्हणजे गुलाबजामुनसाठी साखर वगैरे, तर काय माहिती काय करतात. तर तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला म्हणजे कालचा व्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लावायची त्या गादीनं.
तू काय करायला रे इथं? हा, ती बेबीच आहे ना?
बेबीच्या गादीनच त्यानं गल पुसला सगळा.
आपल्या बेबीला ना पावडर लावते ना मम्मा.
हा.
बघा इथं गण सांडलेलं मी आत्ताच तुम्हाला दाखवलं होता आणि सगळं त्यानं पुसलंय माकडानं. हा आगाव हसतंय अजून.
आज काय म्हणली तुला टीचर?
आज टीचर काय म्हणलं तुला?
माझे नाव सीतांशू सीताराम केदोसे.
हा
राहणार सय्यद लोले, तालुका मल, जिल्हा सोलापूर.
हम्म हा हा. <laughs> सगळ्यात चुकीचं सांगितलं म्हणजे.
एक टांग मारी म्हणत कोण? एक टांग बाली, एक टांग बाली, एक टांग बाली.
जा माकडा बाहेर का बघायलाय गंप्या. हे आमचा गंप्या, ती राजा. आणि कसा व्ह्यू झालाय बघा पावसाचा.
बाबाला.
बाबा नाही, स्वामी स्वामी. आणि अजून पण बारीक पाऊस यायच लागलाय बघा. कसं ढगाळ वातावरण आहे सगळं. आमच्या गाई म्हशी मस्तपैकी बसलेले आहेत.
जरा गंप्याला सोडते, शर्ट खाली बांधली ती. ए राजा इकडे.
जाईल गंप्या स्वामीच्या अंगावर.
बाबा बाली.
ए बस करा बर, चिखल खेळू नका आता, चला घरात. पाऊस यायलाय ना अजून. आलाच बघा पाऊस, नाव घेस तर येतंय. चला घरात, चला चला चला.
हा, कोण येत तुला रे?
हा
आई.
हा. आणि हे आमच्या बेबीसाठी पाळणा बांधलेला आहे बघा. ही बेबीचे स्वेटर, त्याचे दुपटे ते घरातच सुकायला टाकलेत. आणि ही बेबीची बाहुली जी विनून हाल काय केलाय बघा, तिची मुंडी बाजूला करून टाकली बघा. आगाव.
चलो, माझ्याकडे बोलू नाही मग.
हा माझ्याकडे बलून आहे, ती बेबीचं बलून आहे.
ए बीबीचा माझा आहे.
हा बघा दुपारच्या जेवणामध्ये चपाती, बेसन पोळी आणि लिंबूचं गोड लोणचं आहे. मला बेसन पोळी लय आवडते, तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. तर आता संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आणि मी झोपले होते. बेबी झोपलाय तोपर्यंत विनू पण झोपला होता. आता उठून ब्लॉग बघत बसलाय. बेबी पण उठलाय आता. आता मी टोड्याचं गन पावडर करते. बघा किचनमध्ये आपा गुलाबजामुन करत बसले तर तुम्हाला आता गुलाबजामुन पण दाखवते मी. अगोदर बाळाचं गन पावडर करून घेते. बघा कसं खाजवते कान.
काय काय
आणि एक द्या गुलाबजामुन.
बघा, अजून इथं तळायला चालू आहे. इथं तळलेले आहेत आणि इथं लगे भिजलेले आहेत आणि इथं टेस्ट करायला चालू आहे.
टेस्ट ही तर टेस्ट चालू आहे.
कशी झाले ती?
लय छान झाले ते, लगे लगे भिजला आतनं.
हां बघा की इथं अजून एक घाणा याच्यात टाकला की लगेच भिजलेत. आणि पाक पण छान झालेला आहे बघा, इलायची ती मस्त टाकलेली, लालसर तळलेले चांगले गुलाबजामुन. आणि हे आमचे शेफ आहेत घरातले. काय पण असू द्या, तळायचं ते काम असलं की ह्यांच्याकडंच असते, आप्पाकडंच. कसं आहे यू यू एवढे गुलाबजामुन झालेत, अजून एवढा खवा बाकी आहे.
भिजले.
भिजते. मला एक द्या. हा गरम आहे ते जरा. लय भारी झाले ते, लय म्हणजे लय भारी झाले ते. आप करते रहो, हम खाते रहेंगे.
ह्या जामनला बी खावा. हा हा खाऊ दे का जामन?
ह्यानं ह्यानं झालं ते एका अंगावर.
तू नाही का केलं?
हाय, मी कशाला करते.
त्यो
कसं होतंय बघा, एका अंगावर कसं होतंय.
होय, मला वाटलं तुझ्या मम्माने एका अंगावर केलंय काय, तूच झाला काय मनानं? पालतं पडायचा काय आता?
<laughs>
<laughs> बाळा पालतं.
बाळाला खेळायसाठी एवढं सजवलं बघा. ही पाळणा असं सजवलेला बाळाच्या बारशासाठी, जो की व्लॉग अजून एडिट केलेला नाही. एडिट केल्यावर तुम्हाला दाखवते, म्हणजे व्हिडिओ अपलोड करते. तोपर्यंत डेली व्लॉग बघा.
बघा मी आता ब्लॅक टी केलेली आहे पैसाठी. आणि इथं माझे दोन बबडे खेळत आहेत. ही काय बघताय काय माहिती, काय कळत पण नाही काय बघताय आणि काय के. इथं ही खेळत काय बघतोय.
तुम्ही बोला बघताय. तुम्ही बोला.
आणि ही जेसीबीला काय केलं, कालच आणलं होतं ना नवीन, कालच बघा त्यांनी चोरीला गेले होते देवदर्शनाला, तेव्हा हे जेसीबी आणलं होतं. आणि हे मागचं लगेच तोडून पण टाकलं.
Hatalarınızı telafi etmenin önemli olduğunu öğrendiniz.
हा.
Bundan dolayı
ओ, लाईट गेली बघा. चार्जिंगचा बल्ब आहे इथे, चार्जिंगचा बल्ब लागला. कसं बघतंय बघा हे. बाबडा, काय?
Sizin için bir araba. Trafik güvenliği hakkında bilgi edinelim birlikte.
काय? बाळाला बघा, काल मम्मीनं हे तांबडे वाळे आणलेले आहेत. ह्याच्या अगोदर त्याच्या पायात वाळे होते, ते पांढरे तांबडे होते, पांढरे आणि तांबड्या कलरचे होते. आता पूर्ण तांब्याचे वाळे आणलेले आहेत. आणि आता चहा तर झालाय, वाट बघते चहा पिण्याची, कधी येतात काय माहिती आपण मम्मी.
मला गावली नाही का छेडे?
तुम्हाला चहा प्यायचा का नाही सांगा.
प्यायचा दिगी चहा.
तिथं गार व्हायला लागलं, चला मम्मी, चल ग. एकमेकांचा चहा एकमेकांच्या ह्याच्यात वतायचा. या तुम्ही पण चहा प्यायला. बघा, मी बेबीला स्वेटर घातला. तर असं होतं आज माझं दिवसाचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.